बघा, वर्गमुळात 4096 बराबर घनमुळात 4चा घात x, तर x बराबर किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? 4096चं वर्गमूळ 64 समोर याची मांडणी करत असताना किंवा हे घनमुळाचं चिन्ह घालवायचं म्हणजे घनमुळात असलेले हे 3 याची मांडणी लक्षात घ्या, अशा पद्धतीनं करावी लागते. ह्या काही गोष्टी क्लुप्त्या पक्क्या ध्यानात ठेवा. हे घनमूळ घालवायचं म्हणजे 4च्या घाताच्या ठिकाणी असलेले यक्स त्याच्या छेदस्थानी हे 3 येऊ द्या, म्हणजे हे घनमूळ चाललं जाते. ओके, आता या 64ची मांडणी मूळ घात स्वरूपात 4चा घात 3 अशी करा. 4चा घात 3 म्हणजेच काय, 4चा 3 वेळा गुणाकार, अर्थात 64. 4 चूक 16, 16 चूक 64. 64ची मांडणी करत असताना 4चा घात 3 अशा पद्धतीनं करा. केली सर. इथं 4चा घात x छेदस्थानी 3. आता हे दोन पद परस्परांना भागीला, म्हणून या 4 4ला काटून टाका. मग उरलं काय, 3 बराबर यक्स छेदस्थानी 3. संख्या परस्पर विरुद्ध बाजून येताना भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडावी लागते हे तुम्हाला माहीत आहे, म्हणून हे 3 या 3 कडे येताना गुणीला स्वरूपात समोर एकटे एक्स. आता 3 गुणीला 3 9 बराबर एक्स. प्रश्नामध्ये एक्सची किंमत विचारली 9, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.